नमस्कार मित्रांनो, माता भगिनींनो, तर मित्रांनो, लाडकी बहीण योजना अंतर्गत जे काही फॉर्म सबमिट करून घेतले गेले आहेत त्याचप्रमाणे सध्या पण चालू आहे. तर मित्रांनो, यामध्ये आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीण योजना संदर्भात गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. ती म्हणजे या माता भगिनींच्या खात्यामध्ये आता पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. तर ज्या मित्रांनो, ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झाले आहेत, त्याचप्रमाणे एकतीस जुलैपूर्वी ज्यांचे फॉर्म सबमिट झाले आहेत, अप्रूव्ह झाले आहेत, अशा महिला माता भगिनींच्या खात्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. ही आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, यामध्ये तुमचा तुमच्या खात्यामध्ये पैसे आलेत का ते सुद्धा चेक करा, तुमचा मेसेज आला आहे का ते चेक करा. तर ज्या माता भगिनींनी फॉर्म एकतीस जुलै एकतीस जुलैच्या आधी सबमिट केला आहे त्यांना तसा ॲप्रूव्हचा मेसेज आला आहे. त्याचप्रमाणे त्यांनी सर्व डॉक्युमेंट्स क्लिअर केले आहेत, त्यांचा फॉर्म ॲप्रूव्ह झाला आहे. तर अशा महिलांच्या बाबतीत आजपासून म्हणजे दिनांक आज तारीख आहे चौदा ऑगस्ट, तर या चौदा ऑगस्टपासून त्यांना पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. ही आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, तर ज्यांना पैसे अजून आले नाहीत तर त्यांनी थोडं वाट पाहायची आहे. येत्या दोन दिवसामध्ये म्हणजे आज चौदा तारीख, पंधरा, सोळा आणि सतरा या दोन दोन दिवस पुढले दोन दिवसामध्ये त्यांच्या खात्यावरसुद्धा पैसे जमा होणार आहेत. मात्र अशा पण महिला माता भगिनी आहेत की ज्यांना अजूनही मेसेज आला नाही, फॉर्म ॲप्रूव्ह झाले नाही, तर अशा महिलांसाठी पुढच्या टप्प्यामध्ये त्यांना पैसे येणार आहेत. तर येत्या ज्यांचे फॉर्म एकतीस जुलैच्या नंतर भरले गेले आहेत त्यांना ॲप्रूव्हचा मेसेज अजूनही आलेला नाही, तर अशांसाठी आता त्यांच्या त्यांचे पैसे जरूर येणार, त्यांनी कोणतीही काळजी करायची नाही, त्यांनी कोणतं टेन्शन घ्यायचं नाही. एकतीस जुलैच्या नंतर येणारे जे काही फॉर्म आहेत ॲप्रूव्ह झालेले तर त्यांच्या पुढील टप्प्यामध्ये त्यांना पैसे येणार आहेत. येत्या सतरा ऑगस्टच्या नंतर त्यांना पैसे जमा होणार आहेत. कुठलीही चिंता करायची गरज नाही, त्यांना पण येणार आहेत. पण जसं त्यांचा फॉर्म ॲप्रूव्ह होईल तसे तसे त्यांना पैसे जमा हळूहळू सर्व खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. पण मात्र सध्याच्या घडीची हीच बातमी आहे की एकतीस जुलैपूर्वी ज्यांचे फॉर्म सबमिट झाले सबमिट झाले आहेत, ॲप्रूव्ह झाले आहेत, त्यांना आता या पहिल्या टप्प्यामध्ये म्हणजेच येत्या आजपासून चौदा ऑगस्ट, पंधरा ऑगस्ट, सोळा आणि सतरा या या दिवसामध्ये त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहेत. जे छोटीशी अपडेट होती लाडकी बहीण योजनेसंदर्भात. तर मित्रांनो, पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुढील जे काही लाडकी बहीण योजनेसंदर्भात ए टू झेड माहिती आपण या यूट्यूब चॅनल देत असतो, त्यासाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नवीन अपडेटसाठी कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.